माणसं नुसते अर्ध्या बटाट्याने बघायला लागले. मुक्ती नाही आणलं, हा ठीक आहे. दाशी दाशी चला हा मोक्ष आम्हा घरी कामारी दाशी आणि होय संवैशी कामरी. लक्षात आलं का नाही? कसं असतं? नाही, काय कामाचं नाही, तुझ्या ही गोष्टच कामाची नाही, राहिलेल्याच्या कामाची. नीट ऐकून ठेवा. ए ऐका, कॅमेरा दोघा तिघा झालं नाही, आमच्या आयुष्य थोडंच झालं, अजून बारीक आहे, अजून इकडे झालं का झालंय? नाही नाही, मुंजाचं अजून तर काय नाही, बरोबर आहे का नाही? एक मुंजा आणि एक घोड मुंजा दिसायला लागला, बरोबर आहे का नाही? सांगा. हा उगा ऐका माझं ध्यान द्या. लग्न झालं नाही त्याने ऐकून ठेवा, हो ध्यानात ठेवायचं. नीट ऐका, बापाने बी ऐका, बापाने, नवरदेवाच्या बापाने. विनोदात नाही जाणार. पोरगी महाग लागून कधीच करायची नाही, कधीच करायची नाही महाग लागून. ती महाग लागून केलेली लईच त्रास देते महाराजाला. मी उगाच तुमचे घरचे महाग लागले होते म्हणून म्हणते का नाही? मग हा काय करायचं नीट ऐका, हे लय गरज आहे तुमच्यासाठी. महाग लागून कधीच करायचं नाही. कर्तृत्व असं सिद्ध करायचं की पोरगी महाग लागून आली पाहिजे. लक्षात यायला लागलं का? ती महाग लागली. आम्ही नेहमी सांगतो, महाराज लोक आले, मोठे मंत्री संत्री आले, विनाकारण फोटो काढाय गर्दी करते आमच्या संग. आम्ही सरळ सांगतो पोरांना, पोरींना, हे आमच्यासोबत फोटो काढत बसू नका, तुम्ही केवढे मोठे व्हा, लोकांनी तुमच्या बरोबर फोटो काढले पाहिजे. काहीतरी केलं पाहिजे ना हो, काहीतरी करून दाखवलं पाहिजे का ना होतं सांग. आहे आता दौलत गुरुजी दिली पाना. आम्ही ह्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेलो लहानपणापासून. फार आमचे माधव महाराज सोटशास्त्री होते तेव्हापासूनचे संबंध, तिकडे दिंडीमध्ये असायचे, पुन्हा भगवान महाराज बरोबर तेव्हापासून तिथे आमचे संबंध. लहान म्हणजे कीर्तन बी येत नव्हतं तेव्हा आम्ही अण्णा संग दिंडीत असायचो, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं काय कर्तृत्व सिद्ध असं करायचं, महाग लागून पोरगी आली पाहिजे. काय म्हणतात तुम्ही सांग? अहो, ह्या खाली येऊन बोलू का थोडं? सासरा म्हणला पाहिजे ही न्या, हवा ही राहिलेली मी घेऊन जाऊ का, नका नादी लाव, या अशी कुठं उगा बघत बसाव, हिला बी न्या विढल. हे याला बघा, तुका बरं म्हणले काय मुक्तीबद्दल बोलायला लागलाय, आमच्या महाग लागलेली ती लक्षात यायला लागलं नाही? हा मुक्ती सायुज्यता पाठी लागे,
मुक्ती सायुज्यता पाठी लागे,
मुक्ती सायुज्यता
पाठी लागे.
जनार्दनी हरी हरी म्हणता,
हरी हरी
एका जनार्दनी हरी हरी म्हणता,
हरी हरी हरी
मुक्ती सायुज्य.
पाठी लागे. मुक्ती सायुज्यता पाठी लागे. मुक्ती सायुज्यता पाठी लागे.
आपलं हळूहळू आता हरीकडे घुसायला लागले. हा, पुढचं पुढच्याकडे घुसायला. एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुक्ती सायुज्यता पाठी लागे. आपल्याकडं मार्ग चार. जरा टाईट बसा बरं, ढिल्या अंगाला कळत नाही. नीट बसा. बेटे बेटे सावधान. आज्ञाधारक आहेत सगळे, बरोबर आहे की नाही? हा, आता काय काय शाळा बी आता शाळा बी तशा राहिल्या नाहीत, आज्ञाधारक काहीच नाही महाराज. हो, एक काळ असा होता की मास्तर गुरुजीला मारायचे. नाही कळलं तुम्हाला? कळलं, बरं झालं एवढं तरी कळलं. काळच तसा होता. मास्तर गुरुजी ही एक जुन्या काळातली शब्द, बरोबर आहे का नाही महाराज? आता सर हे ते, अहो एक काळच होता खरं महाराज. शिक्षक विद्यार्थ्याला मारायचे का नाही मारायचे सांगा? एक काळ होता की शिक्षक विद्यार्थ्याला मारायचे. आता थोडं उचलून बोला, बर बाहेर भेटू. शाळा बी तशा वजनदार होत्या. आमच्या टायमाला शाळा होय महाराज, लय भारी शाळा, वजनात शाळा असायच्या. आम्ही शाळेत आमच्या वर्गात तर लय लय मजा महाराज. मास्तरच्या मूडवर शाळा असायची. मास्तरच्या मूडवर त्याचा मूड फिरला शर्ट काढायचं, खुटीला अडकून ठेवायचं, झोपायचं. पोराला सांगायचं आता शेंगा पापडे घेऊन ये. होतं का नव्हतं एक काळ सांगा ना. ओ जुळ बोला की जुने, होतं का नव्हतं? आमच्या वर्गात नेमकं महाराज, आमच्या वर्गात असं झालं, मास्तर शर्ट काढलं, खुटीला अडकून ठेवून मास्तर झोपले. मास्तर झोपले आणि शाळा तपासाय कलेक्टर आले. आता कलेक्टरनं मास्तर झोपलेलं बघितलं, नोकरी जाईन का राहीन? जाणारच ना. मास्तर बनेली होत ना, गडबडीनं उठलं मास्तर, गडबडीनं उठलं. कलेक्टर बघितलं ना, बोल विद्यार्थी बरोबर याला दंड म्हणतात, याला मनगट म्हणतात, याला छाती म्हणतात. कलेक्टर नुसता बघत होता. कलेक्टर मला गुरुजी लई शाळा तपासली, पण विद्यार्थी एवढं प्रेम कपडे काढून शिकवणारा पहिलाच गुरुजी बघितला मी. या वर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार तुम्हाला. त्याला म्हणायचं आंधळ्याची वरातन बाहेर याच्या घरात. लक्षात आलं का बोल? असलं यांचं आहे. साध्या गोष्टी होत्या. आमच्या वर्गात तर लय माझ्या कुठल्या बी विषयाचे गुरुजी आले, कुठल्या बी विषयाचे शिक्षक आले, कसला बी अवघड प्रश्न विचारला मी हात वर करायचो. सगळ्या वर्गात चर्चा, साठे लय हुशार आहे, साठे आडनाव बोलतात ना शाळा, साठे लय हुशार आहे, साठे लय हुशार आहे. ही तेव्हापासून हवाय माझी. लक्षात यायला लागलंय का? ही तेव्हापासून हवाय माझी, लय हुशार आहे, लय हुशार आहे. आणि मग ती कुठली बी अवघड प्रश्न असू दे, किती बी, तुम्ही बी प्रश्न विचारा, कसला बी अवघड, तुमच्या ते MBBS असू दे, काय बी तुमच्या कसला बी, मी लगेच उत्तर हात वर करायचो.
सगळ्या वर्गात चर्चा. माझा एक लई जवळचा मित्र होता, तो म्हणला एवढा अभ्यास का करतोस? आता मित्राला बड बोलायचं, कुणाला बोलायचं? म्हणलं हे बा मला प्रश्नच कळत नाही. आणि मला काय मरायला हातोरी करतोस का? म्हणलं मला प्रश्न कळत नाही, मला फक्त आपल्या गुरुजीची खोड कळाली. तर मला काय खोड आहे? मला काहीच नाही, हातवरी केला की विचारित नाही, एवढं मला पक्क माहिती आहे. असं आहे का म्हणला? म्हणलं हा. मग आम्ही वर्गात गेलो, इंग्रजीचा तास होता. एक शिक्षक म्हणून होते आम्हाला इंग्रजीचा तास. अर्धाच प्रश्न विचारला होते नी, तर ते हात वर केला. त्याची जजमेंट असती ना, त्याची जजमेंट असती. प्रश्न विचारला लगेच हातवरी करायचा नसतो. आता यांना विचारा, आता हे लेकरं सांभाळणार ते ती तिथं कसं असतंय, तिथे गेल्या गेल्या ती सिस्टीम असते. प्रश्न किती बी अवघड असू द्या, उत्तर ते लगेच हो म्हणायचं नसते. ते काही काही कळत नाही काही, पण उगाच शायनिंग आहे. सर सर सर, ती जजमेंट जमली पाहिजे ना, ती जजमेंट जमा सर, ती नाही जमत. सर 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 सर, मी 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 गडबडी मग असं म्हणलंय गुरुजी म्हणते तो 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 ते नाही तो असं असते ती बरं. चेहऱ्यावर बी कळत नाही ना, ती हावभावावर बी कुणाला येते कुणाला नाही. आता हे आमचा मित्र माझ्या संघादारी केली, मी सांगितलं मला हातवर केला की विचारित नाही. अर्धाच प्रश्न विचारला होता गुरुजीने, तर ते हातवर केला. आता हे बघा किती जीबी येऊ द्या ना, शेवटी गुरुजी गुरुजीच आहे ना, लक्ष द्यायला लागले का नाही? गुरुजीने विचार केला, गुरुजी म्हणले ह्याला अजून प्रश्नच ऐकला नाही आणि हातवर केला. गुरुजी म्हणले शबास तू सांग. ते हातवर तिथे तिथे बाबा मला कुठे येत या? गुरुजी म्हणले का मरा हातवर का साठे म्हणला मग केला साठे. गुरुजी म्हणले येड्या साठे सारखं व्हायला तुला 2 जन्म घ्यावं लागतील. कळायला लागलंय का नाही बोलणं माझं तुम्हाला? अशी फवारणी केली म्हणजे किडे मरत येत, बाकी काही नाही. पण काही ठिकाणी किडे मरत येत, काही ठिकाणी फवाऱ्यातून किडे येतात, लय अवघड होतंय. बस सोडून द्या, आपल्या जागेवर या. आपला मुद्दा मुक्ती. आपला मुद्दा काय? मुक्ती. माझ्याकडे बघा, शांत आहे, नीट आहे. आपल्याकडे मार्ग 4 आहे. किती मार्ग सांगितले मी? भक्ती मार्ग, ज्ञान मार्ग, योग मार्ग आणि कर्म मार्ग. आपल्या संप्रदायाने मार्ग 4 सांगितले. भक्ती, ज्ञान, योग आणि कर्म. ध्यानात ठेवा. पहिला मार्ग भक्ती, नंतर ज्ञान, नंतर योग आणि नंतर कर्म. या योगात 2 मार्ग कायम बंद. कोणते कोणते? योग मार्ग आणि कर्म मार्ग. हे ऋषी मार्ग बंद झालेले दोन्ही मार्ग, योग आणि कर्म बंद आहे. प्रमोद ऐकलं? दोन्हीचे दोन्ही बंद झाले. इथं मार्ग दोनच चालू आहे. कोणते कोणते दादा? भक्ती आणि भक्ती आणि ज्ञान दोनच मार्ग असतात. पण त्या दोन मार्गात आपला मार्ग कोणता आहे? भक्ती. भक्ती पंथ बहु सोपा. आपला मार्ग भक्ती ना, आपला भक्ती मार्ग. आता माझ्या लक्ष द्या, ध्यान द्या, ऐका, लक्ष द्या. इकडे बघा, कॅमेऱ्यावर ऐका जा, म्हणजे ते कट करायला बरं पडते. नीट ऐका जा, ध्यान द्या. काही नाही लावून द्या. इकडे बघा, ध्यान देऊन ऐका. बघा, इकडे लक्ष द्या. आपला मार्ग आणि दुसरा मार्ग ज्ञान. आता मुक्तीच्या संदर्भात माऊली दोघांचे दोन मत आहे. भक्तीवाल्याचं वेगळं मत आहे, ज्ञानावाल्याचं वेगळं. सरळ सरळ भक्तीवाल्याचं मत आहे मुक्ती नामापाशी. मुक्ती, मुक्ती कोणापाशी? लाख प्रमाण देतो मी. तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, आयसे बहुता ग्रंथी बोलिले. भुक्ती आणि मुक्ती नामापाशी प्रत्यक्ष, चारी वेद साही शास्त्र देता ती साक्ष. लक्षात यायला लागलं का नाही? हा? आता इकडे बघा. हा? पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य येते. मागे ज्ञान वैराग्य धर्म येते. सरळ सरळ येते, बरोबर आहे का नाही?